बाळूमामा मंदिर आदमापूर आता दर्शन करून आलेलो आहे. तर आता सध्या वाजले आहेत 9:30. आज तारीख आहे 22/5, वार गुरुवार. तर हे तुम्ही बघू शकता, गर्दी कमी होती त्यामुळे दर्शन जरा लवकर झाले. हे अशा प्रकारे मंदिर आहे. कोल्हापूरपासून 43 किलोमीटर आहे. तर बसला तिकीट आहे जवळजवळ 80 रुपये. अशा प्रकारे <clears throat> मोठं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. नारळ वगैरे ते समोर मिळतात. हे असे लोक आहे. सध्या पाऊस चालू आहे, पाऊस. हे बघू शकता. हा बर, हे अशा दुसरे की मोबाईल तरी फोटो काढायला म्हणतो ते जरा पाऊस येतोय. तर आता व्हिडिओ बनवला आहे कधी कधीतरी, तरी पण आता मी स्टेशनकडे जाणार आहे, कोल्हापूर. दर्शन वगैरे झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. काही मंदिर आहे हे असं. नमस्कार.